नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व क्रिकेट प्रेमींचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या, ही आपणास नम्रतेची विनंती आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर इंग्लंड आणि आपल्यामध्ये जी आता दुसरी कसोटी चालू झाली त्याच्यामध्ये रोहित शर्माने टॉस जिंकला आणि त्याने बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, त्याच्यानंतर आपण बघितलं असेल तर रोहित शर्मा आणि yashasvijaiswal हे नेहमीप्रमाणे ओपनिंगसाठी मैदानात उतरले. त्यानंतर आपण मित्रांनो बघितलं असेल तर कोणत्याच खेळाडूला चाळीसच्या वरती धावा बनवता आल्या नाहीत. खूप निराशा अशी आपल्या जे खेळाडू आहेत त्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळते. पण आपण बघितलं असेल तर त्याच्यामधूनच एक हिरा चमकला, तो म्हणजे yashasvi jaiswal. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर नेहमीप्रमाणेच मी व्हिडिओमध्ये सांगत असतो, yashasvi jaiswal हा खरंच खूप छान असा डॅशिंग आणि लेफ्ट हँड बॅट्समन टीम इंडियासाठी मिळालेला आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर पहिल्यासुद्धा टेस्ट मॅचमध्ये त्याच्या बॅट्समन आपल्याला धावा पाहायला मिळाल्या आणि आत्ता दुसऱ्या टेस्ट मॅचमध्ये सुद्धा त्याने शतक त्याचं सिक्स षटकार मारून त्याने त्याचं शतक पूर्ण केलं. मित्रांनो, मी नेहमीप्रमाणेच त्याला उपमा दिले की तो एक डॅशिंग आणि एक जबरदस्त न भीता त्याचे तो शॉट खेळत असतो आणि तो सिक्स हिटर आहे मित्रांनो. तर खरंच त्याला सॅल्यूट करावंसं वाटतं मित्रांनो. आपण त्यानंतर मित्रांनो बघितलं असेल तर तब्बल त्याने दोनशे नऊ धावा चोपल्या या दुसऱ्या टेस्ट मॅचमध्ये. त्याने आपण बघितलं असेल तर खरंच खूप छान असं त्याची बॅटिंग आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच्या जोरावरतीच टीम इंडियाचा जो स्कोर आहे तो मित्रांनो तीनशे शहाण्णववरती पोहोचण्यामध्ये आपल्याला मदत मिळाली. बाकीच्यांनी थोडंसं जर एफर्ट लावला असता तर खरंच हा स्कोर आहे तो पाचशेच्या आसपास आपल्याला पोहोचवता आला असता. पण बाकीचे खेळाडू त्यांनी थोडीशी मदत केलेली नाही, थोडी निराशाच केली मित्रांनो. आपण बघितलं असेल तर जी पहिला जो सामना होता त्याच्यामध्ये पण मित्रांनो हातातला सामना मित्रांनो ओव्हर कॉन्फिडन्समध्ये तो सामना आपल्याला गमवावा लागला. पण आत्ता बघितलं असेल तर थोडंसं कमबॅक करताना टीम इंडिया आपल्याला पाहायला मिळतात. पण खरंच यशस्वी जयस्वालचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि खरंच पुन्हा एकदा यशस्वी जयस्वालला त्याचं डबल हंड्रेड त्यानं मारल्याबद्दल त्याला आपल्या चॅनलकडून शुभेच्छा.